श्री स्वामी समर्थ. श्री वासुदेवानंद सरस्वती टेंभे स्वामी महाराज विरचित श्री दत्त महात्म्य अध्याय सातवा. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. असा प्रतापे दुर्धर चौऱ्याऐंशी सहस्र वर्ष शूर राज्य करी नृपवर योगीश्वर प्रसादे. धर्मबळे जो सुमती सप्तद्वीप वसुमती पाळी एकला आपुले हाती नमुनी राहती मांडलिक जया. श्री दत्ताचे करी दर्शन नमस्कार करू येई प्रतिदिन कधी कधीही राहून धर्मचिंतन करीत असे. एवं चौऱ्याऐंशी सहस्र वर्ष लोटता नृपवर एके दिनी शय्येवर होऊन एकाग्र विचारी. म्या काय केला पुरुषार्थ हा श्रम केला व्यर्थ राज्याने काय होईल स्वार्थ पुढे अनर्थ ओढवेल. जे जे दृश्य सकळ ते ते नाशिवंत चपड केवळ निच्चळ निर्मळ ते विपुळ न जाणिले. राये रंका वर देता कोंडा मागे रंक तत्वता तैसे म्या केले वर घेता दुर्दैवता पुढे येकी. श्री दत्त प्रसन्न होऊन संतोषे देता वरदान म्या काय घेतले हे मागोन केवळ भुलोन मूढपणे. देवाचा काय अन्याय म्याच माझा केला अपाय सर्व सोडून ज्याचे पाय योगी वर्य इच्छिती. त्याचे धरुनी चरण न चुकविले जन्म मरण राज्यांधकूप गहन डोळस असुनी त्यात पडलो. क्षणभंगुर विलास लक्ष्मीचा काय भरवसा आयुष्याचा काय उपयोग परिवाराचा अंतकाळची वेळ येता. कोण कोणाचे पुत्रदार कोण कोणाचे मित्र किंकर कोठे राहील राज्य भांडार हा परिवार लटिकाच. जो निज करे शत्रू बांधी त्याला बांधूनी घेती स्कंदी जो प्रतापे जाडी सुधी स्मशानामधी टाकीती तया. जया वंदिती भूपती तया बांधूनी स्वहस्ती मृगसा फिरविती युवती कृमिविट्ट भस्म अंती ज्याचे. त्या देहाचे उपलालन कराया केले दुराचरण असे माझे मूढपण ज्याने क्षीण मनी नये. दयाळू परमेश्वर तया असो नमस्कार तेनेच हा सुविचार आजी सारभूत दिधला. तो असे स करुण तया जावे शरण त्याचे धरावे चरण तया विन कोण तारी. असा विरक्त होऊन सह्याद्रीवरी येतो अर्जुन तत्पूर्वीच भगवान बसे ध्यान निश्चळसा. शिष्यांचे परीक्षार्थ गुरुला हे उचित जेणे शिष्याचे दृढ चित्त होई हित देई जे. काया वाचा मने करून सर्व व्हावे करी भजन तरी देव न सोडी ध्यान त्याचे मन ओळखी जो. उदकही न पिता खिन्न होऊन स्तविता वारंवार नमन करिता न दे श्री दत्त आश्वासन. मग होऊन खिन्न राजा करी स्तवन सद्गदत होऊन दृष्टी लावून श्रीचरणी. जय करुणाकारा जगदुद्धारा अजी कारुससी परमोदरा तू माय बाप धरिता कोपा कोण माझ्या तापा शमवी बापा. बालवाक्यापरीस्तव अवधारी वारी मम चिंता तुची भवारी. तुझ शरणांगत तेची कृतार्थ व्यर्थ की हे मत वद वेद संमत. जो मम भक्त मत्पदी सक्त दोष वियुक्त तो सुखी मुक्त.
नाश न होई मम भक्ताचा न करी मिथ्या हे तव वाचा. अजी सखया रुससी कारे भववैरे श्रीहरे. तव भक्त तव परायण होऊ न्याम्या प्राण हे. धरी येले रे दयाब्धे निष्ठुरथा बाण हे. नाराजी अजी होऊनी सोडसी का कोण हे. सोसी बरे बोल बारे काय चुकलो भवतरे. वाचू कसा जेवी मासा जड नासता तडमडे. मज विषयी कान तुझे मन बापा कळवळे. धेनू जसे धावे वत्सा लागे तसा कडकडे. आजी दया दुग्ध पाजी ना तरी रे मी मरे. भोलानाथ दिगंबर मजवरी का बरी दृष्टी नसे. जरी मी दोषी असे माझ्या दोषा नाही गणित अगणित भुकणसे. नाही दयाळू लोकी तुझ सम मज सम दोषी नसे. रोगीच नसता मग कोण पुसता असता वैद्य जसे. दयनीय नसता दयाळू वार्ता पुसता कोण असे. गुरु माय बाप तू हरी ताप कोप तव चित्ती नसे. यद्रूपी जड जगभ्रांती दिसे स्वप्न पम असती. अलात चक्रसी तच्छांती करीती यती ज्ञानबळे. जगत भ्रांती शमवून जयाचे पदी जाऊन भक्त होती अत्यंत लीन पुनरावर्तन नसे त्यांचे. असे ज्याचे हे पद जेथे निरिती शयानंद तो तू त्र्यधीश गोविंद अससी स्वच्छंद निश्चये देवा मी तुझा भक्त. बद्ध झालो निश्चित जन्म मरण भयत्रस्त शोक मोहग्रस्त असे. दया का नये तव मना करी प्रसन्न वदना न सोसवे भव यातना हे तव मना न ठावे की. आता स्मरले मज खास प्रसूती वेदना वंध्येस न ठावी तेवी तव मनास भवत्रास कसा कळेल. सर्वज्ञ तू नित्यमुक्त जन्म मरण भयातीत शोक मोहादिविर्जित सदोदित पूर्णानंद. जेवी गर्भ श्रीमंत दुष्काळ नेये संतत तेवी तू शिव अनंत भव वेदना नेणसी. नसो तुला भवानुभव जे असे साक्षी वैभव तेने पाहे हा जीव कसा भव व्यथित हे. सूर्य नेत्रे विश्वा पाहसी तो तू नेत्र कसे झांकसी. अजूनी मला की नेणसी उपेक्षिती की दयाब्दे. वस्त्री भरले जेवी सूत तेवी जग हे तदुत्रात. तो तू काय माझा अंत घेसी अनंत असुनी. तू सच्चिदानंद नारायण तुची भव भयहरण म्या धरिले चरण शरणागत होऊनी. कोण जाणे तुझा मनोगत ब्रह्मादिक नेणसे अंत मी पामर अत्यंत तव हृदयगत काय जाणे. आता होई प्रसन्न करी अपराध क्षमापण उघडोनिया नयन प्रसाद वचन बोल बापा. विषय सुख कुत्सित त्यासाठी संसार बिडात घुसता डसला अकस्मात काळ सर्प मुशका जेवी. भवातीत भरलो तापत्रय वणव्याने पोळलो दीन आर्त मुमूर्ष झालो दया घना आलो शरण तुझ. हा तुझा अवतार दे भक्ती ज्ञान वैराग्य वर करी मुमुक्षुचा उद्धार हा निर्धार मच्चित्ती. भोगी संसार सुख म्हणसी तरी हे दुःख याऊनी वाटे बरे विख त्याला पराडमुख मी झालो त्याला पराडमुख मी झालो. स्त्री पुत्र मित्र द्रव्य राज्य भोग मायामय स्वरूपावरक हे हेय उद्वेग होय स्मरताही.
घेऊनी विंचवाचे प्रावरण सर्पाचे उसे करून खादी रांगारी शयन सुखे करून निजवेलकी. एखाद्यास घडेल हेई भवसुखही त्याहूनही प्रमादा मृत्युमोही घाली जे तोपोद्वेगद. त्याहूनी बरा नरक वास नको वार्ता त्याची आम्हास हा निश्चय केला खास तुझी कास धरली म्या. भवचक्राहुनी इतर शत्रू वज्रदंडधर भूत भौतिक हिंस्र त्यापासूनी दर न वाटे. भवचक्र भंगोपाय केवळ हे तुझे पाय हाची मनाचा निश्चय भयाचे भय पाय हे. करिता पापाचा आश्रय होय आनंदाश्रू सांद्र काय भवचक्राचा होईल लय यापुढे श्रेय काय ते. जे का नर पराडमुख त्या दे हे विषय सुख ते असती उन्मुख विषय सुख भोगावया. मी सारज्ञ विरक्त मुमुक्षु तुझा भक्त तव पदी आसक्त करी मुक्त मुकुंदा. नाही इह पर भोगेच्छा कोण पाहे तया तुच्छा पादसेवेची धरी वांछा तू पुरवी इच्छा कल्पवृक्षा. धन्य अत्री अनुसुया वंदू तयाची या पाया ज्याचा न ठाव अन्मया आणिले तया नामरूपा. तो तू साक्षात परमेश्वर निज भक्तांचे माहेर मला केवी करिसी दूर काठीने नीर दुरावेकी. नमो भक्ताधी व्याधी नाशा विश्वदक्षा ऋषिकेशा वासुदेवा परेशा माया दीक्षा तुझ नमो. ऐसी स्तुती करून मूर्छित झाला अर्जुन पुन्हा होऊनी सावधान करी स्तवन भावार्थे. उठी उठी मुनिनंदना भक्त पातले दर्शना त्यांची पुरवी तू कामना पाही नयन उघडवणी. उघडूनी या करुणा दृष्टी दासा धरी आपुले पोटी नको येऊ देऊ हिंपुटी घाली कंठी मिठी हर्षे. हर्षे तुझे पदी रंगले दारा गारा विसरले निज देहा न भुलले विनटले निज भावे. निज भावे येता शरण लपविसी का बा शरण तेने तरती दुष्टाचरण मग मरण भय कैचे. नको करू निष्ठुर मन शीघ्र देई आश्वासन तू अससी करुणा घन ताप शमन करी शीघ्र. उठी उठी बा सद्गुरुराया उठी उठी करुणालया उठी उठी बा चिन्मया निज माया आवरी. असे स्तवूनिया अर्जुन उभा राहे धरुनी मौन तव उदया आला अरुण अरुण दिसे प्राची मुख. सिद्ध मुनी ऋषी देव दर्शना येती अप्सरा गंधर्व ते वंदोनी जाती सर्व जया गर्व न ठावा. सह्याद्रीवासी मुनी तेही जाती वंदुनी मृतिका जल घेऊनी आला मुनी शांततपा. मग श्रीदत्त उठून करी मृज्जल घेऊन नैऋत्य दिशे जाऊन मलोत्सर्ग करून पातला. मृजल समिधा घेऊनी तव आला दुसरा मुनी श्री दत्ते शौच करुणी दंत धावन पै केले. सरोवरी केले स्नान केले देवर्षी पितृतर्पण तव एक मुनी येऊन भस्मवल्कल देतसे. करुणी त्रिपुंड धारण वल्कल ते पांघरुण करुणी संध्यावंदन पुन्हा ध्यान आरंभिले. राजा मनी झाला खिन्न उभा राहे हात जोडून मग शांत तपा बोले वचन नमन करून गुरुते. भगवन हा तुमचा दास उभा राहे करून उपवास याने आपुली धरली कास यास उदास न करावा. हा करी भक्ती वरवी याची उपेक्षा न करावी कृपादृष्टी यावरी करावी हा भाविक ठावा असेल. हसुनी बोले श्री दत्त काय इच्छिते याचे चित्त आणिक इच्छी जरी वित्त तरी देतो सत्वर. माझ्या भक्त्या काय दुर्लभ सर्व सिद्धी केल्या सुलभ यावरी ठेविला लोभ अजूनिक सिद्धी किती देऊ. ऐकुनी श्री दत्त वचन राजा झाला साश्रुलोचन म्हणे देवा तू प्राणजीवन माझे मन जाणसी. पुरे पुरे परीक्षा बरवी केली हे शिक्षा. आता करी कृपेक्षा न करी उपेक्षा दिनाची. तृषिता द्यावे पान क्षुधिता द्यावे अन्न दुर्गता द्यावे धन करावे अवन आर्ताचे. योग्यायोग्य द्यावे हे सर्वज्ञा काय सांगावे आता म्या काय मागावे त्वा जाणावे अंतरीचे. आता काही नाही कांक्षा घेता आपुली दीक्षा दैवे माझी मुमुक्षा ज्ञानदीक्षा द्यावी आता. स्वबुद्ध्या करिता श्रम शास्त्री झाला मला भ्रम न कळे ज्ञान निष्ठाक्रम इंद्रिय ग्राम नावरे. वाड मन सागोचर ब्रह्म एक परात्पर जग माईक क्षण भंगुर ते खोटे म्हणे वेदांती. दुसरा म्हणे सत्य हे म्हणून व्यवहार करी हे मीमांसक म्हणे सुखी होते हे कर्मयोगे निश्चय. कणाद बोले हे असाध्य तुक सांख्य बोले जीव अनेक योगी म्हणती योगे सुख म्हणे क्षणिक शून्यवादी. कोणी म्हणती ईश्वर निमित्त कर्म परतंत्र कोणी म्हणत कोणी प्रधान कारण बोलत कोणी म्हणत द्वंद्वज हे. स्वपक्ष सिद्ध करीती श्रुती प्रमाण दाखविती भ्रम पावे माझी मती म्हणून प्रणती म्या केली. यामध्ये सत्य काय मुमुक्षुनी करावे काय म्हणून धरली हे पाय मोक्षोपाय दाखवा. माझी आज्ञा त्रिभुवनी कोणी न जाती उलंडुनी शत्रू ठेविले भृत्य करुणी समृद्धी सदनी अक्षय. सर्व भोग भोगिले माझे मन कंटाळले आता ज्ञाना वाचून भले न मानिले काहीच म्या. बोलतो वाहुनी आण गुरुदेव माझे आपण दृढ धरिले हे चरण करा उत्तीर्ण भवपासून कोणत्याही युक्तीने आता. काढा मजवरता भीतो ह्या भवगर्ता दुसरा उद्धरता नाही मला ब्रह्मादिकांचे गुरु आपण. या लागी वेद प्रमाण तुम्हाहुनी दयाळू कोण मायावरण काढील हे. काया वाचा मने करून तुम्हावरी निश्चय ठेवून बैसोलो धरणे घेऊन सर्व आपण जाणतसा. देवापूर्वी आपण सुप्रसन्न होऊन माग म्हणता वरदान ऐहिक धन मागितले त्यावेळी माझे दुर्दैव तेथे आले घेऊन धाव तेने ऐहिक वैभव मागविले क्षण लव विरसजे. तुझी माया दुर्धर कोण लावी तिचा पार आता करीतो नमस्कार माझा उद्धार करावा. इति श्री वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये सप्तमोध्याय. श्री गुरु दत्तात्रेयाय पूर्णमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तर या ठिकाणी दत्त महात्म्य कथेतील अध्याय सातवा हा समाप्त झालेला आहे. तरी झालेली सेवा स्वामींच्या दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.